मानसिंग खोराटे यांच्या जनसंवाद मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद. चंदगड विधानसभा खेचून आणणारच, मुंबईस्थित जनतेचा निर्धार. चंदगड विधानसभेच्या रिंगणात उतरलेले श्री मानसिंग खोराटे यांनी रविवारी दिनांक 1 सप्टेंबर रोजी मुंबई येथील श्रमिक जिमखाना मैदान, लोअर परेल या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. त्यांच्या या जनसंवाद मेळाव्यास प्रचंड प्रतिसाद मिळाला. कोणत्याही परिस्थितीत चंदगड विधानसभा लढवायची आणि जिंकायचीच या ईर्षेनं कामाला लागल्याचं दिसून येत आहे. मुंबई येथे कामानिमित्त स्थायिक असणाऱ्या चंदगड, आजरा, गडहिंग्लजच्या जनतेशी संवाद साधण्यासाठी जनसंवाद मेळावा संपन्न झाला. लोकांनी देखील मोठा प्रतिसाद दिला. यावेळी खोराटे यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा आणि खडतर प्रवासातून उत्कृष्ट उद्योजकता कशी मिळाली या विषयीचा अनुभव सांगितला. चंदगड तालुक्यातील 10 वर्ष बंद दौलत कारखाना यशस्वीरित्या चालवून गतवैभव प्राप्त करून दिल्याचं त्यांनी नमूद केलं. अथर्व दौलत कारखान्याच्या माध्यमातून चंदगड विधानसभा क्षेत्रात मोफत रोजगार मिळावा, प्रोत्साहन म्हणून तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, पूरग्रस्तांना मदत असे विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासण्याची माहिती यावेळी दिली. सर्व स्तरातून खोराटे आणि अथर्व दौलत कारखान्याला राजकीय कुरघोडी करून अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा त्यांनी यावेळी आवर्जून उल्लेख केला. चंदगड, आजरा, गडहिंग्लज या क्षेत्राचा शाश्वत विकास करण्यासाठी 2024 विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात असल्याचं नमूद करून उपस्थित लोकांना पाठिंबा देण्यासाठी त्यांनी आवाहन केलं आणि त्यावेळी उपस्थित लोकांनी टाळ्यांच्या गजरात एकमुखानं समर्थन देऊन त्यांना पाठिंबा दर्शवला. प्रास्ताविक श्री राजेंद्र निकम यांनी केलं. यावेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर, ॲडव्होकेट चंद्रकांत निकम, वर्षा केसरकर, सरोजिनी खोराटे, सुरेश दिनकर आपके मंडळ अध्यक्ष, लक्ष्मण मोरे, ॲडव्होकेट नामदेव जाधव, दीपक येसादे, त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्हा ग्रामस्थ प्रतिष्ठान मुंबईचे बाजीराव देवरकर, सुशांत मुरकुटे, संदीप रेडेकर, सतीश पाटील, प्रवीण पावले, तसेच कोल्हापूर जिल्हा मित्रमंडळ मुंबई येथील रत्नाकर देसाई, आकाश सावंत, अक्षय देसाई, राज देसाई, नामदेव हेळवाडकर, कोल्हापूर जिल्हा महिला मंडळ मुंबई येथील चेतना सावंत, श्रुती पाटील, सुषमा निकम, हालेवाडी ग्रामविकास मंडळाचे अविनाश आपके, सतीश आपके, विजय तानवडे, दीपक येसादे, विलास एजरे व चंदगड, आजरा, गडहिंग्लज मुंबई येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संग्राम आपके यांनी केलं तर आभार विजय तानवडे यांनी मानलेत. अन्वेषण न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.